कुंभ राशी एप्रिल महिन्यात दहा मोठ्या महत्त्वाच्या गोष्टी घडणारच. एप्रिल महिना दोन हजार पंचवीस हा महिना कुंभ राशींच्या लोकांसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. त्यांच्या जीवनातील या महिन्यातील शनी, गुरु, राहू, मंगळ आणि सूर्य या प्रमुख ग्रहांचा विशेष प्रभाव राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात मोठे बदल, नवनवीन संधी आणि काही आव्हाने येणार आहेत. तसेच त्यांच्या राशीतील ग्रहस्थितीमुळे त्यांच्या आयुष्यात पुढील क्षेत्रांमध्ये मोठे परिणाम होतील. त्यात त्याच व्यवसाय आणि नोकरी त्यांना नवीन संधी, प्रगती आणि जबाबदारी मिळतील. आर्थिक स्थिती, धनलाभ, गुंतवणुकीतील वाढ आणि वचन बचत होऊ शकते. नातेसंबंध आणि विवाह, ज्या लोकांचे प्रेमसंबंध आहे त्यांचे प्रेमात त्यांना प्रगती होईल. तसेच जे लग्नासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी लग्न ठरण्याची शक्यता आहे. विदेश प्रवास आणि शिक्षण, ज्या लोकांना विदेशात जाऊन शिक्षण करायची इच्छा आहे त्या विद्यार्थ्यांना योग्य संधी मिळेल. एक. दुरुस्तीचे दुरुस्तीचे प्रभाव आणि बदल. शनी कुंभ राशी जबाबदारी आणि संधी. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच शनीचा प्रभाव जास्त राहील. मेहनतीच्या जोरावर मोठे यश मिळेल, पण अडथळे असतील. कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका. संयमाने विचार करा. नोकरदारांसाठी नवीन संधी मिळू शकते, पण त्यांच्यासाठी प्रयत्न करावे लागतील. दोन. गुरु मेष राशीत आर्थिक वाढ आणि गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो. व्यवसायात मोठ्या संधी येणार आहेत. स्टार्टअप आणि नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी उत्तम वेळ. शेअर मार्केट किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तीन. राहू मीन राशीत असल्यामुळे त्यांना गुप्त संधी आणि धोके निर्माण होऊ शकतील. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवताना सावधानगिरी बाळगा. आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता असल्याने कोणत्याही मोठ्या आर्थिक व्यवहारात काळजी घ्यावी लागेल. चार. बुध आणि मंगळ एकत्र आल्यामुळे तुमच्या निर्णय क्षमतेत वाढ होऊ शकते. मोठ्या आर्थिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक निर्णयासाठी ही योग्य वेळ आहे. तुमचे संभाषण कौशल्य चांगले असेल, यामुळे तुम्ही लोकांना प्रभावित करू शकता. पाच. शुक्र मकर राशीत प्रवेश करत असल्यामुळे प्रेमसंबंधात तीर्थ आणि नवीन ऊर्जा येऊ शकते. नवीन प्रेमसंबंध जोडण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात तणाव कमी होईल आणि आपली समजूतदारपणा वाढेल. सहा. पौर्णिमा तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस, त्यामुळे आत्मशक्ती आणि आर्थिक वाढ होणे शक्यता आहे. तुम्ही जर नवीन स्टार्टअप विचार करत असाल, गुंतवणूक आणि मोठ्या निर्णयासाठी ही योग्य वेळ आहे. सात. चंद्रग्रहण चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, त्यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक स्थितीत मोठा बदल होऊ शकतो. ग्रहणानंतर मोठे बदल संभवतात. नकारात्मकता टाळा. तुमचे मन अस्थिर राहील, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय ग्रहणानंतर घेऊ शकता. आठ. शुक्राचा मेष राशीत प्रवेश पंधरा एप्रिल रोजी होत आहे. त्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच फॅशन मीडियात या क्षेत्रात लोकांना फायदा होईल. ज्या लोकांना व्यवसाय वाढवायचा आहे त्यांनी पंधरा एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान योग्य निर्णय घ्यावा. नऊ. सूर्य मेष राशीत चौदा एप्रिल रोजी येत आहे. त्यामुळे आत्मविश्वासाने यश वाढणार आहे. तसेच नवीन संधी मिळतील आणि तुम्हाला महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल. राजकारण असो, प्रशासन, व्यवस्थापन आणि मोठ्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या विशेष यांना विशेष यश मिळेल. दहा. सप्तम भावातील मंगळ यामुळे व्यावसायिक संधींवर परिणाम होऊ शकतो. तसेच नवीन पार्टनरशिप करताना काळजी घ्या. संभाषण आणि सहकार्य वाढवणे गरजेचे आहे. त्यामुळे आर्थिक प्रगती आणि संधी निर्माण होऊ शकतात. टेक्नॉलॉजी क्षेत्रात मोठ्या संधी तयार होऊ शकतात. शनिवारी काळ्या तिळाचे दान करा. घरात स्फटिक किंवा निळा ॲपटॉइड ॲपटाईट ठेवा. देव महादेवाच्या मंदिरात अभिषेक करा. एप्रिल महिना दोन हजार पंचवीस हा कुंभ राशींच्या लोकांसाठी सुवर्णसंधी घेऊन येत आहे. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा आजचा व्हिडिओ कुंभ राशींच्या लोकांना शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.